पंढरपूर तालुक्यात रेशनच्या धान्याचा काळाबाजार, शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पकडले सहा ट्रक. पंढरपूर शहरातील घटनेनं जिल्ह्यात खळबळ. पंढरपुरात शासकीय धान्याचा काळाबाजार सुरू असताना शिवसेना शिंदे गटाचे नेते साईनाथ बडवे यांनी अचानक धाड टाकली. पंढरपूर कराड रोडवरील सिंहगड कॉलेजच्या जवळ मोकळ्या मैदानात रेशनचं धान्य वितरण करणारे सहा ट्रक उभे होते. या ट्रकमधून खासगी पिकअपमध्ये रेशनचं गहू आणि तांदूळ भरला जात होता. शासकीय गोदामातून शासकीय गाडीत भरूनच रेशन दुकानापर्यंत माल पोहोचवला जातो. मात्र काळाबाजार करण्याच्या हेतूनच शहराच्या बाहेर निर्जन ठिकाणी रेशनचं धान्य खासगी गाडीत भरलं जात होतं. पंढरपूरचे नायब तहसीलदार बालाजी पुदलवाड यांच्या पथकासह या ठिकाणी दाखल झाले. पंढरपूर शहर आणि पंढरपूर ग्रामीणचे पोलीस देखील या ठिकाणी तात्काळ हजर झाले. सदरच्या प्रकरणाची चौ कसून चौकशी सुरू असून हा प्रकार उघडकीस येणार की यावर पांघरून घातलं जाणार याकडे पंढरपूर तालुक्यातील नागरिकांचं लक्ष लागून राहिले. पंढरपूरचे नायब तहसीलदार तथा पुरवठा अधिकारी बालाजी पुदलवाड यांनी शासकीय गोदामाच्या बाहेर धान्याचं वितरण करणं बेकायदेशीर असल्याचं स्पष्ट केलं. पंढरपूरपासून जवळ कोर्टी हद्दीमध्ये शासकीय धान्य खासगी वाहनातून भरून इतरत्र नेलं जात असताना शिवसेनेचे शहर उपप्रमुख साईनाथ बडवे यांनी पकडलं. यानंतर पुरवठा विभाग आणि पोलिसांनी खासगी वाहनासह दोन शासकीय ट्रक ताब्यात घेतले. प्रथमदर्शनी धान्याचा काळाबाजार होत असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय.